एक पहिले भगवंताला आणि बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार खेतापूर या परिसरामध्ये मासिक नवे हवन कार्य, चितापूर मासिक नवे हवन कार्य श्रीमाननीय उमेश भाऊ मसमार यांच्या निवासस्थानी पार पडले. त्यानिमित्तानं एका भगवत गुणाची, भगवत भक्तीची चर्चा बैठक सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहेत, बाबाला सुद्धा माझा प्रणाम. सर्वांची लाडकी आई मातोश्री वाराणसी आई, आईची ममता सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा प्रणाम. ही चर्चा बैठक चालवण्याकरता अध्यक्षांची गरज असते, ते अध्यक्ष स्थान निभावणारे कोसे वल्ले काकाजी हे सुद्धा उपस्थित, यांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळा अंतर्गत मार्गदर्शक चेरडे साहेब हे सुद्धा उपस्थित, यांना माझा नमस्कार. आणि आदरणीय मंच, सेवक सेविका, बालसेवक सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार. पहा, माझा सुद्धा एक अनुभव आहे आणि सत्य अनुभव, कारण की शौकीनीला शिकण्याजोगता आहे. माझा सेवक नंबर आहे 16108. आम्ही 15 वर्षाचा होतो तेव्हा आम्ही या मार्गाशी जुळलो आणि जुळल्याच्या नंतर 4 वर्ष आम्ही कार्य केले. माझे मार्गदर्शक होते मारुतराव राऊत गुरुजी, हे माझे मार्गदर्शक. आम्ही या मार्गाशी जुळलो, सुखी समाधानी झालो आणि झाल्यावर आपण कुठेतरी आपल्या कर्माला चुकत असतो आणि चुकीमुळे दुःख येत असते. हा मार्गात आलेला सेवक दुःखी झालेला आहे. तर पहा, माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यावर मला 2 मुलं आहेत. आता मुलं आणि मला छंद म्हणजे भजनाचा. तर आपल्या सोनगावमध्ये नरेश भाऊ इंगळे यांच्या निवासस्थानी मासिक हवनाचा कार्यक्रम होता. इच्छानुसार हवन कार्य होतं. त्या हवनाला त्यांनी सांगितलं, मला फोन केला, दादा म्हणजे तुझा भजन मंडळ घेऊन येशील, जागृतीचा कार्यक्रम आहे.
मी त्यांना हो म्हटलं, शब्द दिला आणि शब्द दिल्यावर शब्दामध्ये परमेश्वर आहे. आणि तो दिवस आला. माझी पत्नी मला म्हणायची की तुम्ही भजनाला जायचं नाही. म्हणलं मी त्या सेवकाला शब्द दिला, तो सेवकाचा शब्द तोडणार नाही. तू गेली तरी चालते पण शब्द तोडणार नाही. आमचा पती पत्नीचं भांडण झालं आणि भांडण करून कार्यक्रमाला गेलो. कार्यक्रम केला, रात्रभर कार्यक्रम झाला, सकाळी घरी आलो. आल्यावर माझ्या पत्नीला सांगितलं की तू आता हवन करण्याला जा, मी आपल्या परपंचाकडे जाते, कारण की मी कास्तकारीमध्ये नोकर होतो. आता तिला पाठवलं, कार्यक्रम केला, सायंकाळी बाई घरी आली. आल्याच्या नंतर ती अशी म्हणू लागली की माझं डोकं घुमत आहे, आपण कुठेतरी आपल्या कर्माने चुकलो म्हणून ते दुःख येत आहे. त्या बाईला सांगितलं तुझ्या परमेश्वराला माफी माग की मी काल का का शब्द बोललो, पती म्हणजे परमेश्वर आणि शब्दामध्ये भगवान आहे, आणि तू हा शब्द कशी काय बोलली? त्या बाईनं भगवंतासमोर ज्योत लावली आणि सांगितलं, माफी मागितली, आराम झाला. ते म्हण आहे, काम झाला माझा ना काय करू तुझा, ताकापुरती आजीबाई नाही का. तर त्या बाईनं माफी मागितली, 8 दिवस सुखी समाधानी झाली. तिच्या मनामध्ये नंतर अजून तोच प्रश्न विचार, तोच विचार तिच्या मनामध्ये कोसळला. आता मला भजनाची आडवी येत राहते, चौडे साहेबांना माहीतच आहे. तर मी भजनाला जायचं तर माझ्यावर ऑब्जेक्शन घ्यायची. बाई म्हणलं तू सुटली तरी चालशील चालेल, पण ह्या परमेश्वराच्या कार्याला सोडणार नाही. हा शब्द त्या बाईला दिला. आणि त्या बाईची प्रकृती इतली बिघडली की आज बी ती बाई पागल आहे, आज बी ती बाई पागल आहे, कारण की शब्दामध्ये परमेश्वर आहे. आज तिचे आई वडील ह्या मार्गाशी जुळलेले सेवक बनलेले होते. आज त्यांनी हा मार्ग सोडला आणि अधोगती त्यांचं जीवन वाया गेला. कारण की शब्दामध्ये परमेश्वर असते. जर आपण भगवंताचे कार्य सोडले आणि सैतानाचे केले तर आपल्यावर दुःख आल्याशिवाय राहत नाही. तर माझ्या सासू सासऱ्याने काय केलं, आपल्या मुलीला घरी घेऊन गेले आणि मार्ग सोडला आणि बाहेरचं पाहिलं चालू केलं. मग ते माझ्या मुलीला बाहेरचं आहे, म्हणलं तुमच्या मुलीला या मार्गामध्ये तर बाहेरचं दूर होते आणि तुमच्या मुलीला ह्या मार्गामध्ये सैतान होते, असं कोण म्हणते. मी काकाजीला फोन लावला, तिथूनच काकाजीला सांगितलं हे असे असे मिळून राहिले. तर काकाजी म्हणते तू घाबरायचं काम नाही, म्हणते तू घरी येऊन जा. जेव्हा मी त्या माझ्या पत्नीला भेटायला गेलो तेव्हा असे सर्प असे आडवे रस्त्याने व्हायचे, जवळच करायचे आता बाजूला व्हायचे. कारण की आपल्यामध्ये सत्यमर्यादा आणि प्रेम होतं, तेव्हाच आपल्यावर परमेश्वर आपल्याला तिथपर्यंत जाऊ देत नव्हतं. आणि जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा मी घरी आलो आणि काकाजीकडे गेलो. काकाजी सांगितलं की ही बाई तुझ्या कामाची नाही.
आज काकाजीच्या शब्दावर मी दुसरं लग्न केलं, एक मुलगी बी आहे आणि ते बी पागल सुद्धा आज माझ्याच पाशी आहे, कारण की तिचे दोन मुलं असल्या कारणाने आपण कुणाला कुणाचं मन दुखवू शकत नाही. आज दोघी बहिणी बहिणीसारख्या राहत आहे आणि कुटुंब सुखी समाधानी जीवन जगत आहे. म्हणून बाबांनी एक एक शब्द मोलाचा दिला आहे आणि त्या शब्दाचं तंतोतंत सर्व सेवकांना पालन करायचं आहे, कारण की शब्दामध्ये परमेश्वर आहे. आज बाबांनी शिकवलं सत्य, मर्यादा, प्रेम फक्त आपल्या परपंचासाठी नाही तर इतर दुःखी कष्टी मानवासाठी सुद्धा आहे. आज बाबांचा एक एक शब्द मोलाचा आहे आणि सत्य, मर्यादा, प्रेमाची शिकवण आहे. आपल्याला सर्व सेवकांना ह्या शब्दाची आपल्याला जाणीव ठेवून हा मानव धर्म पुढे न्यायचा आहे. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना नमस्कार.